कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार श्रोते हो, श्री गरुड पुराण अध्याय पहिल्यामध्ये आपण पाहिले की पापी लोकांना मिळणाऱ्या यातनांविषयीचे वर्णन. या दुसऱ्या अध्यायात आपण पाहणार आहोत आजच्या यममार्गाविषयीचे वर्णन. गरुड विचारता झाला की हे देवा, पातकी लोकांना नेले जाते तो हा मार्ग किती भयंकर व कोणत्या दुःखांनी भरला आहे ते मला सविस्तर सांगा. तेव्हा भगवंत उत्तर देतात, अरे हा यममार्ग फार दुःखदायक असा कसा आहे ते मी तुला सांगतोच. तू माझा भक्त जरी असलास तरी ते वर्णन ऐकून तुलाही भीतीने कापरे भरेल. त्या मार्गात भूक भागवण्यासाठी अन्न किंवा पाणी मिळत तर नाहीच, परंतु साधी झाडाची सावलीसुद्धा नसते. तहानेने कासावीस झाला तरी पाणी दिसतही नाही. उलट प्रलय काळाच्या बारा सूर्याने एवढी उष्णता वातावरणात भरून राहिलेली असते. तो पापी थंडीने व वादळाने त्रासून चालला असताना वाटेत कुठे पायात काटे घुसतात तर कुठे महाविषारी साप चावतात. शिवाय सिंह, वाघ, जंगली कुत्रे त्याचे लचके तोडतात, विंचू डंख मारतात आणि आगीच्या फुपाट्यातून त्याला जावे लागते. वाटेत एका ठिकाणी असिपत्रवन नावाचे एक घोर असे दोन हजार योजन लांबीचे अरण्य आहे. त्या वनात कावळे, घुबडे, गिधाडे व विषारी दंश करणाऱ्या माशा त्रास देतात. तिथे सतत वनवा लागलेला असल्यामुळे झाडांची पाने छिन्नभिन्न झालेली असतात. कधी तो पापी अंधाऱ्या विहिरीत पडतो, कुठेतरी डोंगराच्या कड्यावरून कोसळतो, कधी कधी तलवारीच्या अगर सुरीच्या पात्यांवरून तसेच टोकदार खिळ्यावरून त्याला चालावे लागते. केव्हा काळोख्या खड्ड्यात पडतो तर केव्हा जोरदार पाण्याच्या प्रवाहात सापडतो. कधी जळवांनी भरलेल्या चिखलात तर कधी गरम अशा चिखलात पडतो. वाटेवर मध्येच वैतरणी नावाची नदी लागते. ती पाहूनच जीव भयभीत होतो, एवढी ती वेगाने वाहत असते. तिचे नुसते वर्णन जरी ऐकले तरी घाबरायला होते. ती शंभर योजन रुंद आहे. तिच्यातून पू व रक्त वाहत असते. तिचे दोन्ही किनारे हाडकांनी बनलेले असून तटाजवळ पू व रक्ताचा चिखल असतो. तिच्या प्रवाहावर केसांचे शेवाळे असते. पाप्यांना ती पार करायला मोठी कठीण आहे. प्रवाहात मोठमोठ्या मगरी व अत्यंत क्रूर असे शेकडो पक्षी आहेत. पापी आत्म्याला येताना पाहून जसे कढईत तूप उकळते तशी ती नदी ज्वालांनी व धुराने खदखदू लागते. त्या प्रवाहात विशाल आकाराचे कृमी कीटक असून सुईप्रमाणे तीक्ष्ण चोची असलेले पक्षी तशीच वज्राप्रमाणे टणक चोचीची गिधा गिधाडे आणि कावळेही आहेत.
शिशुमार नावाचे प्राणी, मगरी, जळवा, मासे, कासवे आणि इतरही अनेक मांसभक्षक जलचर त्या नदीत आहेत. यमदूतांनी पापी आत्म्याला त्या नदीत ढकलून दिल्यानंतर तो वारंवार मुलाला, भावाला, बापाला ओरडून हाका मारीत राहतो. भूक व तहान यांनी बेजार होऊन तो प्राणी नाईलाजाने रक्त पितो, कारण फेसाळ रक्ताशिवाय दुसरे तिथे काहीच नसते. त्या नदीची गर्जना फार मोठी असून ती नदी पाहूनच काळीज दचकते व तो पापी जीव शुद्ध हरपून बसतो. हजारो विंचू व काळे भिन्न सर्प यांनी भरलेल्या त्या नदीत जेव्हा पापी लोटला जातो तेव्हा त्याचा रक्षण करता कोणीही नसतो. पाण्यातील शेकडो भोवऱ्यात सापडून तो क्षणामध्ये पाताळात तर क्षणात पृष्ठभागावर असा गरागरा फेऱ्या मारतो. अरे गरुडा, ती नदी पाप्यांकरताच निर्माण केली गेली आहे. तिचा पैलतीर दिसतही नाही. ती ओलांडणे दुर्घट तर आहेच, शिवाय दुःखदायक देखील आहे. असा हा यमराज्यात जाण्याचा मार्ग अतिशय दुःखदायक अशा विविध प्रकारांनी भरलेला आहे. पापी लोक रडत, दुःखाने कळवळून ओरडत चाललेले असतात. कुणाला फासात बांधतात, कुणा कुणाला अंकुशाने ओढतात, काही जणांना शस्त्रांनी टोचून तर काही जणांना दोरखंडाने जखडून फरफटत नेतात. कुणाच्या नाकात तर कुणाच्या कानात व्यसन घातलेली असते, कुणाच्या गळ्यात दोरखंड घालून तर कुणाला कावळ्यांकरवी ओढून नेतात. बऱ्याच पापी लोकांच्या मानेला, दंडाला, पायांना व पाठीला लोखंडी साखळ्या बांधतात. कुणाच्या डोक्यावर लोखंडाच्या तुकड्यांचा बोजा दिला जातो. अत्यंत क्रूर अशा यमदूतांच्या सोट्यांचा मार तर सतत चालूच असतो. त्यामुळे ते पापी रक्त ओकतात व तेच पिऊन पुढे चालू लागतात. आपण केलेली आयुष्यभरातील कर्म त्याला तेव्हा आठवतात व त्याला त्याचा पश्चाताप होतो. पण त्याचा काही उपयोग नसल्यामुळे दुःखे भोगत भोगत तो शेवटी यमराज्यापाशी जाऊन पोहोचतो. सगळ्या रस्ताभर तो निर्बुद्ध पापी मुलाबाळांना हाका मारीत व रडत रडत पश्चाताप करीत चालतो. तेव्हा त्याला मनोमानी जाणवते व पटते की अरे, मोठ्या पुण्याईमुळे मला मनुष्याचा जन्म मिळाला होता, तरीही मी धर्माचरण कधी केलेच नाही. अरे रे रे रे, केवढा मूर्खपणा झाला हा. तो स्वतःशीच विचार करतो की अरे मूर्खा, तू दान, होम हवन, तपश्चर्या, देवपूजा, तीर्थक्षेत्रांची सेवा यापैकी काहीच केले नाहीस, म्हणून आता केलेल्या कर्मांची फळे तुझी तूच भोग.
अरे, तू कधी ब्राह्मण पूजिले नाहीस, गंगा किनारी निवास केला नाही, सत्पुरुषांची सेवा केली नाहीस की चुकून सुद्धा परोपकार केला नाहीस, तर आता तुझी कर्म तुलाच निस्तरली पाहिजेत. माणसांना व पशुपक्ष्यांना पाणी मिळावे यासाठी कधी तलाव खोदले नाहीत, तसेच गाई व ब्राह्मणांच्या उपजीविकेसाठी काहीच केले नाहीस. म्हणून जशी कर्म केलीस तशीच आता भोग. नित्यदान देत नव्हतास, आचार धर्म तर सोडून दिले होतेच, कारण वेद व शास्त्रार्थ यांची तुझ्या हिशेबी काही किंमत नव्हती. पुराण कधी ऐकत नव्हतास आणि ज्ञानी लोकांची पूजा करीत नव्हतास. यासाठी जशी कर्म केली होतीस तशीच आता भोग. यमदूत पापी स्त्रियांना छळतात तेव्हा म्हणतात, अरे रे रे, मी कधी पतीला सुख दिले नाही की त्याचे म्हणणे ऐकले नाही, पतिव्रता धर्म आचरला नाही ना कधी वडीलधाऱ्यांचे ऐकले, म्हणून आता जसे केले तसे भोगलेच पाहिजे. पती सेवेचा धर्म कधीही पाळला नव्हता, पतीच्या निधनानंतर सती गेले नाही, बरे विधवेसाठी असलेले धर्माचरण वा तप यापैकी काही सुद्धा केले नाही, म्हणून जे केले ते आता भोगले पाहिजे. माझ्याच पूर्वकर्मांनुसार मला दुःख भोगण्याकरता स्त्रीचा जन्म मिळाला होता. उपास तापास चंद्रयानादी व्रते करून कधी देहदंडना दिली नाही. अशा प्रकारे प्रत्येक जीव पश्चाताप करत आपली दुष्कर्म आठवीत जोरजोराने रडत माझे मनुष्यपण कुठे बरे गेले असे म्हणत पुढे पुढे चालत राहतो. गरुडा, अशा तऱ्हेने तो मृतात्मा वाऱ्याच्या वेगाने पुढे जात जात सतरा दिवसांनंतर अठराव्या दिवशी सौम्यपुरात प्रवेश करतो. त्या रमणीय नगरात प्रेतात्म्यांचा भला मोठा समुदाय राहतो. तिथे पुष्पभद्रा नावाची एक नदी व डौलदार असा एक वडाचा वृक्ष आहे. तिथे यमदूत अंमळ विश्रांतीसाठी त्याला थांबवतात, परंतु तो तिथेही आपल्या मागे राहिलेल्या स्त्री व पुत्रांच्या सुखाच्या आठवणी काढीत असतो. त्याला पूर्वीची संपत्ती, दासदासी असे सर्व आठवत असते. ते पाहून तिथले प्रेतात्मे आणि यमदूत त्याला समजावतात की बाबा रे, आता कुठली पत्नी, वैभव, मुलेबाळे व तुझा गोतावळा. मूर्खपणा न करता आपल्या कर्मांचे परिणाम भोगीत हा अतिदूरचा प्रवास चालून पार पाड. अरे, जवळची शिदोरी हीच प्रवे प्रवाशासाठी मोठा आधार असते हे तुला माहीत असेलच. पण परलोकीच्या प्रवासाच्या शिदोरीची तू जिवंतपणी काहीच तरतूद केली नाहीस व या रस्त्यात तर काहीच विकत मिळत नसते. अरे मृत जीवा, या मार्गाविषयी तर पोरांसोरांनाही कल्पना नसते, पण ते तू ते पूर्वी कधी ऐकले नव्हतेस काय? ब्राह्मणांच्या मुखीची पुराणवचने ऐकली नव्हतीस काय?
अशा प्रकारची यमदूतांची बोलणी खात खात, दंडुक्यांचे फटके खात पडतो झडतो व तो पुन्हा उठतो धावतो. सौम्यपुरात त्याला मुलाने, नातवाने आदराने किंवा रीतीनुसार केलेल्या श्राद्धाच्या बदली पिंडाचे जेवण मिळते. नंतर ते खाऊन तो पुढे सौरीपुराकडे जाण्यास निघतो. तिथे कालरूपी असा जंगम नावाचा राजा आहे. त्या राजाला पाहून या जीवाची भीतीने गाळण उडते व काही काळ मुक्काम करावा अशी त्याला इच्छा होते. तिथे त्याला नातेवाईकांनी दिलेल्या त्रैपाक्षिक श्राद्धापोटी भोजन व पाणी दिले जाते. ते खाऊन तो ती नगरी सोडून पुढे जाण्यास निघतो. पुढे तो जीव नगेंद्र भवनाकडे जात असताना अचानक अशी भयानक अरण्य पाहून घाबरून आक्रोश करीत असतो. निर्दयी यमदूत ओढून नेताना तो वारंवार रडू लागतो. दोन महिन्यांनंतर तो व्यथित होऊन तिथे पोहोचतो. तिथेही नातलगांनी दिलेले अन्न वस्त्र, दान केलेले जे आहे ते अन्न वस्त्र व पाणी पिऊन बसतो. तोच यमदूत त्याला खेचीत पुढे नेतात. तिसऱ्या महिन्यात तो गंधर्वपुरात पोहोचतो. तेव्हा तिसऱ्या मासिक श्राद्धाचे पिंड व पाणी पिऊन पुढे चालू लागतो. चौथ्या महिन्यात तो शैलागम नगरात जातो. तिथे त्याच्यावर शिळा व पाषाणांचा मारा होतो. चौथ्या मासिक श्राद्धातील पिंड खाऊन त्याला बरे वाटते व तो पुढे चालून पाचव्या महिन्यात क्रौच नगरात पोहोचतो. तिथे पाचव्या मासिक श्राद्धाचे पिंड खाऊन तो क्रूरपुरात जातो. निघाल्यापासून साडेपाच महिन्यांनी तो तिथे पोहोचतो. तिथे ऊन षण्मासिक श्राद्धात दिलेले पिंडान्न व कुंभोदक सेवन करून तो तृप्त होतो व थोडासा आराम करतो. एक घटकाभर आराम करून तो दुःखी होतो व कापत कापत यमदूतांचे दरडावणे ऐकत ते पूर सोडतो. मग तो चित्रभवन नगरात पोहोचतो. तिथे विचित्र नावाचा राजा आहे. तो यमाचा धाकटा भाऊ आहे. त्या अतिभव्य व भयंकर राजाला बघून तो पळू लागतो. त्यावेळी काही नावाडी समोर येतात व म्हणतात की अरे जीवा, जर तुझ्या गाठीशी पुरेसे पुण्य असेल तर तू या नौकेत बसू शकतोस व ही प्रचंड वैतरणी नदी पार करू शकतोस. ही नौका त्यासाठी आणली आहे. ते पुढे सांगतात की दानाचे दुसरे नाव वितरण असे आहे. ते पुण्य असेल तरच ही नदी सुखाने पार करता येईल, म्हणूनच हिला वैतरणी नदी असे म्हणतात. जर तू गायदान दिली असलीस तर तुझ्यासाठी नाव तयार आहे, नाही तर नाही. असे ऐकल्यावर तो जीव अरे माझ्या नशिबा असे उद्गार काढतो. त्या पाप्याला बघून ते पाणी उसळू लागते आणि ते पाहून तो आक्रोश करतो की अरे रे काय करू. पण त्याला त्या नदीत ते यमदूत ढकलून देतात. जसा माशाच्या गळ्यात गळ आवळतो तसा त्याच्या घशात अंतराळीची भूते गळ अडकवतात आणि त्याला ओढीत पैलतीरी नेतात. तिथे षण्मासिक श्राद्धाचे पिंड तो खातो खरा, पण त्याची तृप्ती होत नाही. म्हणून भुकेने व तहानेने व्याकुळ होऊन तो रडत चालत राहतो. सातव्या महिन्याच्या आरंभी तो भवापदात पोहोचतो. तिथे सातव्या मासिक श्राद्धाचे अन्न व पा पाणी खातो पितो. पुढे निघून तो दुःखद नगरात दाखल होतो. हा प्रवास अधांतरी असल्यामुळे तो फार दुःखदायक होतो. तिथे आठव्या मासिक श्राद्धातील दान केलेले पिंड खाऊन तो पुढे जाण्यास निघतो आणि नववा महिना संपता संपता नाना क्रंदपुरात पोहोचतो. तिथे अत्यंत क्रूर व भयानक अशा नाना क्रंद नावाच्या गणांना बघूनच त्याच्या हृदयात धडकी भरते व तो दुःखाने आक्रोश करू लागतो. मग पुढे यमदूत त्याला दरडावीत खेचतात व ते पूर सोडून दहाव्या महिन्याच्या शेवटी सुतप्त भवन नगरात तो दाखल होतो. तिथे दहाव्या मासिक श्राद्धातील पिंडान्न व पाणी पिऊनही त्याची तृप्ती होत नाही. तरी पुढे चालत चालत अकराव्या महिन्याच्या शेवटी तो रौद्रपुरात पोहोचतो. त्यावेळी पुत्रादिकांनी केलेल्या अकराव्या मासिक श्राद्धातील पिंड खाऊन व पाणी पिऊन तो पुढे चालत साडे अकरा महिन्यांनी पयोवर्षण नगरात जाऊन पोहोचतो. प्रेतांना दुःखदायक असा मोठा मुसळधार पाऊस तिथे ढगातून पडत असतो. तिथे पुत्र वगैरेंनी दिलेले न्यूनाब्दिक श्राद्धातील अन्न खातो. पुढे निघून तो वर्ष पूर्ण होता होता शीताढ्य नगरात शीताढ्य नगराच्या गावात पोहोचतो. तिथे बर्फापेक्षाही शंभर पट जास्त अशी कडाक्याची थंडी असते. त्यावेळी तो थंडीने कुडकुडणारा, भुकेने कासावीस झालेला प्रेतात्मा कुणी आप्त आपल्याला मदत करील काय अशा आशेने दहा दिशांना पाहत असतो. तेव्हा त्याला यमदूत विचारतात की तसे पुण्य तरी तुझ्या गाठीशी कुठे आहे? मग वार्षिक श्राद्धाचे पिंड खाऊन धीर एकवटून तो पुढे निघतो. वर्ष संपल्यावर यमसदनाच्या आधी लागणाऱ्या बहुभीतीपूर इथे तो पोहोचतो. त्याचवेळी त्या जीवाचा हातभराचा पिंडदेह गळून पडतो. नंतर कर्मफळे भोगण्याकरता अंगठ्या एवढ्या वायुरूपी देह धारण करून तो अधांतरी चालतो. तो देह यातना भोगण्याकरताच असल्यामुळे त्याचे नाव यातना देह असे आहे. असा तो जीव यमदूतांसह पुढे निघतो. देव सांगतात की हे कश्यप पुत्रा गरुडा, ज्यांनी मृत्यूपूर्वी दान केलेले नसते त्यांना घट्ट फासात बांधून यमदूतांकडून अशा प्रकारे सांगितलेली सर्व कष्ट भोगत जावेच लागते. हे पक्षी श्रेष्ठा, यमनगरात प्रवेश करण्यासाठी चार महाद्वारे आहेत. त्यापैकी हा दक्षिणेकडच्या द्वारापाशी पोहोचण्याचा मी मार्ग सांगितला आहे. या मार्गावरून भुकेले व तहानलेले कसे जातात ते सांगून झाले. आता अजून काही तुला ऐकायचे आहे काय? अशा प्रकारे श्रोते हो, श्री गरुड पुराणचा अध्याय दुसरा इथे समाप्त झालेला आहे. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत यमयातनांचे वर्णन. गोपाल कृष्ण भगवान की जय.